नमस्कार मित्रांनो, इयत्ता 8वीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी 8vimarathi.com ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण संख्यांचे मूलभूत प्रकार कुठले आहेत ते बघू. तर त्याच्यातला पहिला प्रकार आहे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या किंवा त्याला इंग्रजीत काय म्हणतात, नॅचरल नंबर्स. तर हा संख्या संच किंवा हा संख्या समूह नेहमी एन या अक्षराने दाखवतात. का एन या अक्षराने दाखवतात? तर त्याला नॅचरल नंबर्स म्हणतात इंग्रजीत, म्हणून एन या इंग्रजी अक्षराने हा संख्या संच किंवा संख्या समूह दाखवतात. तर या संख्या संचाची सुरुवात नेहमी 1 ने होते, म्हणून मी हा 1 वेगळ्या रंगात दाखवलाय. हा 1 ने होते आणि त्याच्या पुढे सगळ्या अनंत धन पूर्णांक संख्यांचा समावेश या संख्या समूहामध्ये होतो. तर हा झाला पहिला संख्या समूह, ज्याला काय म्हणतात, नैसर्गिक संख्या. आता दुसरा संख्या समूह कुठला आहे, तर तो आहे पूर्ण संख्या समूह किंवा इंग्रजीत त्याला काय म्हणतात, होल नंबर्स. आणि म्हणून हा संख्या समूह नेहमी W या इंग्रजी अक्षराने दाखवतात. या संख्या समूहाची सुरुवात नेहमी शून्याने होते, हे लक्षात ठेवायचं. वरचा नैसर्गिक संख्या समूहाची सुरुवात 1 ने होते आणि पूर्ण संख्या समूहाची सुरुवात शून्याने होते आणि शून्याच्या पुढे 1 2 3 4 5 अशा अनंत धन पूर्णांक संख्यांचा समावेश या संख्या संचामध्ये होतो. ठीक आहे. आणि शेवटचा आणि तिसरा संख्या समूह कुठला आहे, तर त्याला म्हणतात पूर्णांक संख्या समूह, ज्याला इंग्रजीत काय म्हणतात, इंटीजर्स. आणि इंटीजर्स म्हणून हा संख्या समूह आय या इंग्रजी अक्षराने दाखवतात. आता हा संख्या समूह किंवा संख्या संच हा वरच्या दोन संख्या समूहांपेक्षा वेगळा आहे. याच्यात काय आहे, तर ह्याच्या बरोबर मध्यावर शून्य आहे. त्याच्यानंतर शून्याच्या उजवीकडे सगळ्या काय आहेत, अनंत धन पूर्णांक संख्या आहेत आणि शून्याच्या डावीकडे सगळ्या अनंत ऋण पूर्णांक संख्या आहेत. म्हणजे ह्याची रचना कशी आहे, तर संख्या रेषेची जशी रचना असते की मध्ये शून्य असतो, उजवीकडे सगळ्या धनसंख्या आणि डावीकडे सगळ्या ऋणसंख्या, त्याप्रमाणे पूर्णांक संख्या समूहाची रचना असते. तर असे आहेत संख्यांचे तीन मूलभूत प्रकार. तर हे पक्के लक्षात ठेवायचे. ठीक आहे.
जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधलं काही समजलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.